नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोरेगावच्या पारंपरिक हिंदकेसरीच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये बरेचसे नंदी दाखल होत आहेत आता. तर कोणती कोणती बैल या मैदानात दाखल झालेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चांगभलं चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पहिला बैल दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गाव घोट.
गोट का? कोणतं बैल आणलं कसं काय?
राजू शेठ जवळकर, वाबगाव पुणे यांचा रायबा. आणि शेठ घोट.
मित्रांनो, राजू शेठ जवळेकर यांचा रायबा आलेला आहे मैदानामध्ये.
रायबा.
कसं काय आज हिंदकेसरी कोरेगावचं मानाचं मैदान,
मैदान पारंपरिक मैदान आहे, मानाचं मैदान, एक नंबर मैदान होतं.
बर, रायबा पहिल्यांदाच या मैदानावर आले?
मैदान ह्या मैदानात पहिल्यांदाच आला आहे.
पहिल्यांदाच आलाय. बर, आज कोणासोबत आहे पायरा काय?
पायरा पण चांगला आहे. पायरा पुसेगाववाल्यांच्या बरं आहे, पक्षा म्हणून.
पुस पक्ष. बर, आणि रायबा आणि पक्षाची जोडी पळणार आहे मित्रांनो.
हा हो.
शुभेच्छा दादा.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
झऱ्याच आहे.
झऱ्याचं आहे. कोणतं बैल आणलं काय?
पाखऱ्या.
मित्रांनो, झरेकरांचा पाखरे आलाय बघा. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवले त्यानं. काय सांगाल दादा, बरीचशी मैदान गाजवतोय आता पाखरे आपला, काय सांगाल त्याबद्दल?
आहे तसं त्याच्याकडे गती आहे, पळ आहे, त्यामुळे काय.
आता सध्या कुठली कुठली मैदान झाली आता चालू सीझनची? म्हणजे आता
चालू सीझनची बऱ्यापैकी झाली ती माझी सगळे टॉपची.
आता मला वाटतं त्या दिवशी पण बोरचं मैदान झालं, तिथं पण एक नंबर केलं.
हा, एक नंबर केला.
बरं बरं, आज पायरा काय दणदणीतच आहे म्हणावं लागेल, कारण राहुलभाई यांच्या मथुर सोबत आपलं पाखऱ्या पाळणं.
हा, दोन. हा,
काय सांगाल कसं, आधी सुंदर सोबत नियोजन झालेलं परत?
आधी सुंदर सोबत नियोजन झालं होतं, पण राहुल दादा म्हणले की बैल आम्हाला द्या, मग ते तसं नियोजन झालं.
बर बर, एक प्रकारचा आनंद आहे का बैलगाडी मालक म्हणून? काय सांगाल, काय सांगाल दादा आज?
हा, आनंद आनंद.
म्हणजे तुम्ही बघायला आलाय काय?
बघायला.
बघायला आलाय. कुठून आलाय?
पुण्यावरून.
बर बर बर, बरीचशी नामांकित नंदी येणार आहेत आज. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे आ पहिल्यापासून आवड आहे का कसं काय?
पहिल्यापासून आवड.
बर बर बर, कोणता बा आवडतं बैल कोणतं तुमचं?
बकासूर.
बकासूर. अरे वा. तर दादा, पहिल्यांदाच मथुर आणि पाखरे जोडी पाळणार आहे, कशा पद्धतीने स्पीड लागेल असं वाटते काय?
हा, चांगली प पळाली गाडी.
चांगली पळेल ना?
हा, त्याचा पण ठाम कांदा आपला पण आहे.
बरं बरं, आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर सध्या तर काय म्हणजे नियोजन हां.
बरं, माहीत नाही वगैरे. बरं चालतंय, शुभेच्छा तुमचं. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. यवतमाळ.
यवतमाळ. लांबून आलाय बरंच.
हो, सहाशे साडेसहाशे किलोमीटर.
बरं बरं, किती वाजता निघालेल काय?
आम्ही आठ दिवस झाले इकडेच हो, वडकीला हो, बापू आंबेकरच्या इकडे.
बरं बरं बरं, म्हणजे इथंच बैल होतं का?
हां, इथंच बैल.
बरं, कोणता बैल आहे तुमचं काय?
लक्ष.
मित्रांनो, यवतमाळचा लक्ष आलाय बघा. आणि पलीकडचं ह्यांची अर्जुन आहे का कुठला? आपला छत्रपती संभाजीनगरचा का? आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आलाय बघा. अं, पारेच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ना, तेजासोबत पळून एक नंबर केलेला आहे ना.
हम्म, हम्म. हो.
अं, आज कसं काय? आणि मागची बैल कुठली आहेत दोन ती?
ते सेवा आहे.
बरं, आणि पलीकडचं?
ते सेवा सेवा नाव आहे त्याचं.
शिवानी हा करण.
करण.
अं, तिकडचीच आहेत का तुमच्या इकडची यवतमाळची?
हो, आमच्या साईडचे.
बरं बरं. श- आपल्या अर्जुनचं आणि ह्याचं नियोजन कसं आहे?
याचं नाव, याचं नियोजन झालं भा भावऱ्यासोबत.
बरं, म्हणजे शेवाळ्याबांचा बावरे, म्हणजे तुमचा लक्ष आणि शेवाळ्याबांचा बावरे पळणार आहे.
ते भावऱ्या आहे ना पुण्यात. हो. हां. हो.
आणि अर्जुनचं नियोजन कसं आहे?
आणि या अं, सुंदर अं, सुंदर ते जीवन ड्रायव्हरचा.
कुठलं? अं, जीवन ड्रायव्हरचा सुंदर सोबत अर्जुन पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा दादा.
हो.
काय सांग?
सेवा सेवाचा मैबू सोबत.
शिवा कुठलं?
मैबू मुंबईचा.
ब मेहबूब सोबत पळणार आहे. बरं बरं. बरेच चांगले पैरे आहेत काय, नंबरातले बैल आहेत.
नंबरच घेतलेले आहेत. पहिले नंबरचे.
आणि अं, मला काय म्हणायचं, हिंद केसरी व्हायचं स्वप्न आहे काय आज?
आमच्या अर् आता पाहू.
हा,
बरेच मैदानावर तर आम्ही नंबर घेतले. अर्जुनही आमच्या नंबर घेतले, सेवानंही नंबर घेतले दोन जागेवर पहिले, आणि लक्षानंही घेतले.
नंबर घेतोय अर्जुन. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, कोरेगावचा शिवा पण दाखल झालाय बघा आज कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
ओगलेवाडी.
ओगलेवाडी. कोणतं बैल आणलंय कसं काय?
तेजा.
मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा ओगलेवाडीचा तेजा पण दाखल झालाय बघा कोरेगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन दादा आज?
आज धीरज नियोजन केलं.
बर बर बर. अं, काय सांगाल आज, अं, म्हणजे बरीचशी मैदान तेजा आपला गाजवतोय, काय सांगाल त्याबद्दल? म- बरीचशी मेहनत आहे तुमच्या टीमची वगैरे, काय सांगाल त्या? एक प्रकारचा आनंद आहे का म्हणजे एवढी मैदान गाजवतोय तेजा आपलं काय?
आहे ना, खूप आनंद आहे.
बर बर बर. आणि अं, आज अपेक्षा काय आहे तेजाकडून? कोरेगावचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान पारंपरिक, गुलालाची अपेक्षा आहे शंभर टक्के.
हो, आहे ना. आणि अपेक्षा तर राहणारच गुलालाची प्रत्येकाला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी आणि मोठ्या मैदानाचं ज्याला वस्ताद म्हणून ओळखलं जातं असा वाईकरांची जानमान आनमान शान म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झाला बघा हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानामध्ये. दादा काय सांगाल आज कोरेगावचं एक प्रकारचं स्वप्नच असेल गुलालाचं, काय काय विषय आज?
स्वप्न ते काय आपण पूर्ण करणारच आहे आज.
हा,
आजचा पहिराही चांगला आहे आणि आज अं, घरची गाडी जरा चांगलीच पळेल.
बर
त्याचा बी पहिरा वेगळा केलाय चांगला.
बर बर बर.
घरची गाडी.
नाही ना, अरे हा.
परत बोल, परत बोल.
दोन्ही घरची बैल आणलीत. बर बर.
घरचा साज बी नको म्हणून ते मग घरचे.
मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा मैदानामध्ये.
कसं बघतोय बघा सिकंदर. चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
निरावागज.
नीरावागच. कोणतं बैल आणलाय कसं काय?
लकी.
मित्रांनो, नीरावागजचा लकी आलाय बघा. आज काय सर्व मित्र परिवार आलाय कोरेगावचं मैदान म्हटल्यावर, आणि रविवारी सुट्टी पण असेल सगळ्यांना.
सगळेच. सगळ्यांना सुट्टी.
बर बर, काय अपेक्षा आहेत आज लकीकडून?
चांगली अपेक्षा आहेत, पळणार गाडी चांगली आहे, पायरा पोलीस म्हणून असं.
आज कोणासोबत आहे पायरा कसं काय? पोलीस कुठलं?
दररोज दररोजचा पोलीस.
दररोजचं. मित्रांनो, दररोजचा पोलीस बघू शकता आपण. आणि आज त्यासोबत लकी आणि पोलीसची गाडी पळणार. पहिल्यांदाच पळते काय?
पहिलीच गाडी पहिली.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लखनसोबत ज्यांना आपण बघतो आणि इंस्टावर सध्या ट्रेंडिंगला असणारे कार्यकर्ते आपण बघत आहोत. तर दादा नमस्कार, आज कोणती कोणती बैल आणलेत कसे?
नमस्कार. आज ओम आणि शंकर आणलाय.
मित्रांनो, ओम आलाय बघा आणि शंकर बघू शकता. शंकर कुठलं आहे?
एकच मालकाची.
तिकडचं काय, संभाजीनगरचं.
हो, आमचंच आहे, आमचंच आहे.
बरं बरं, आज लखनला नाही आणला कसं काय?
लखन थोडा आजारी आहे, त्याच्यामुळे आणलं नाही.
बर, काय झालं एक्झॅक्टली, म्हणजे कसं काय काय?
थोडा ते चारा गिरा खात होता वैस. हो.
बरं बरं, चारा खात नव्हतं का?
हम्म.
हम्म. काय अपेक्षा आहेत आज दोघांकडनं? ओम पण चांगला पळतो आणि सोबतचा अर्जुन पण चांगला पळतो.
अपेक्षा आहे ओम करून, ओम फायनल राहण्याची अपेक्षा आहे आज.
बरं बरं, कसं काय पैरा कुणासोबत आहे काय?
पहिला ब- इकडचंच बैल आहे, प्रवीण शेठचा कृष्णा म्हणून.
बरं बरं, कृष्णा आणि ओम पळणार आहेत.
हो.
आणि पलीकडचं?
त्याच्यात बी ते कोणतं रायफल नावाचं वस्तू चालू आहे.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. तर दादा नमस्कार, पहिल्यांदा परिचय द्या आपला.
नमस्कार. अ, नमस्कार, मी प्रणव बर्गे, कोरेगाव यात्रा कमिटी सदस्य. आज अ, या ठिकाणी पारंपरिक हिंदकेसरी कोरेगाव मैदान जे दरवर्षी अक्षय तृतीयाच्या यात्रेनिमित्त भरवलं जातं, त्याचं आयोजन केलेलं आहे. काल जी नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आली होती, पाऊस, आज आपण इथं बघू शकता किती सुंदर स्वच्छ निर्मळ आकाश आहे आणि सूर्यप्रकाशाच्या या वातावरणात ही फाट्या पण म्हणजे ज्या काल ज्या थोड्याशा चिखलमय झालत्या त्या आज पूर्णपणे सुकलेल्या आहेत, पळण्यालायक मैदान झालेलं आहे आणि आज शंभर टक्के मैदान हे होणार आहे.
आता बरेचसे नामांकित नंदी या मैदानाला दाखल होणार आहेत. जर समजा इन केस नैसर्गिक आपत्ती आलीच आज, तर कशा पद्धतीने कमिटीची तयारी असणार आहे काय?
नैसर्गिक आपत्ती येऊ नये म्हणजे अं, ही तर आपली इच्छा आहे, कारण की ज्या मैदानाची बैलगाडी शौकीन वर्षभर वाट बघत असतात ते कोरेगावचं हिंदकेसरी मैदान, तर त्या मैदान व्यवस्थित पार पाडावं ही आमची पण इच्छा आहे.
हीच हीच वर्ष.
आणि जर समजाच नैसर्गिक आपत्ती आली तर आता ही शेवटी पाऊस हा बळीराजाला सुकवणारा विषय आहे.
नि- निसर्गाच्या पुढे काय करू शकत नाही.
सध्याची परिस्थिती ही दुष्काळाची आहे आणि पाऊस आला तर नक्कीच बळीराजा सुकवणार आहे. आणि समजा पाऊस आलाच तर आपण उद्या अं, मैदान घेणार आहे. असं
तर आत्ता अ, जसं तुम्ही म्हणाला की काल थोडंसं चिखल होता, पण आत्ता अ, बऱ्यापैकी सुकलेलं आहे. फाट्या वगैरे बघू शकता आपण मित्रांनो.
हो.
फाटी जी ब- बघताय तुम्ही, एवढी काही फाटी ही झालेली नाही, सगळी खाली कठीण आहे, त्यामुळे वरच्यावर सगळं ही झालेलं आहे.
हा. हम्म.
बैलगाडी मालकांनी जेवढे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी यात्रा कमिटीतर्फे.
अ,
खाली सुक आहे, वरती नुसती वल आहे,
हा.
तरी दादा सर्व तयारी झालेली आहे, बॅरिकेटिंग वगैरे सर्व केलेलं आहे.
करवाड झाले.
बॅरिकेड लावलेले आहेत. समोरच्या सर्व प्रकारचे दगड आहेत या ठिकाणी. तुम्ही आज बघत असाल तर दगडांची संख्या खूप तुम्हाला दिसते का येतं कुठं?
अजिबात दिसत नाही.
सर्व प्रकारचे दगड इथं वेचले गेलेले आहेत आणि मैदान रितसर एक नंबरच होणार आहे.
अ, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल म्हणजे?
बैलगाडी मालकांना मी आव्हान करेन की सध्याचे दोन तीन दिवस हे नक्कीच पावसाचे दिलेले आहेत, परंतु हे मैदान शंभर टक्के होणार आहे. आपण जेवढा लवकर याल तेवढं लवकरात लवकर मैदान आपण चालू करून साडेपाच पर्यंत हे मैदान संपवायचं आमच्या ह्याच्यात आहे, जेणेकरून आपले जे अं, कोणत्याही प्रकारचे अं, आपत्ती, नैसर्गिक आपत्तीमुळे कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर येऊन मैदान लवकर सुरू करायचं.
नैसर्गिक आपत्ती येणार. चालतंय दादा, धन्यवाद.